नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट असा कैरी भाताची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा कैरी भात खायला खूप मस्त लागतो. चला तर मग बघूयात आता याची कृती.
कैरी भात बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन कप शिजवलेला भात. हे बघा, छान असा मोकळा आणि मऊ शिजलेला भात आपल्याला कैरी भातासाठी हवा. मी या ठिकाणी कालीमूछ तांदूळ वापरले आहे. तुम्ही कुठलाही मोकळा होणारा तांदूळ इथे वापरू शकता. शक्यतो तांदूळ लवकर शिजवून ठेवा, भात लवकर करून ठेवा, आणि म्हणजे तो गार झाल्यानंतर असा छान मस्त मोकळा होतो. थोडा तेलाचा हात लावून या प्रकारे हा भात मी छान मोकळा करून घेतला. आता यामध्ये चार ते पाच टेबलस्पून किसलेली कैरी घालणार आहे. कैरीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे तोतापुरी कैरी घेतली आहे. बारीक किसणीवर कैरी किसून घेतली. एक ते दीड टेबलस्पून खोवलेलं ओलं नारळ. ह्या ओल्या नारळामुळे ह्या भाताची चव खूपच मस्त येते. अगदी चिमूटभर साखर घालणार आहे. साखर घालणे हे ऑप्शनल आहे, पण थोडी घातली तर याची चव खूप वाढते. चवीनुसार मीठ घालूया, कोथिंबीर, आणि हे आता आपण छान एकत्र करून घेऊ, मिक्स करून घेऊ. झटपट होणारी अशी रेसिपी आहे. पाहुणे येणार असतील तर लवकर भात शिजवा आणि आयत्या वेळी मस्त यावर फोडणी टाका. सगळ्यांनाच अगदी आवडेल. शिवाय यामध्ये कांदा लसूण नाही, त्यामुळे जे कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी देखील मस्त रेसिपी आहे. किंवा उन्हाळ्याच्या दिवसात दुपारी जर भूक लागली तर लहान मुलांना देखील झटपट हा कैरी भात बनवून देता येतो. अगदी आवडीने मुलं खातात. बघा, हे छान मिक्स झालं. इथे फोडणीसाठी साधारण दोन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी अगदी मस्त तळतळली. आता यामध्ये एक टेबलस्पून शेंगदाणे घालू. हे शेंगदाणे आता आपल्याला छान खरपूस तळायचे आहे. ही फोडणी किती खमंग होते ह्यावर तुमच्या कैरी भाताची चव अवलंबून असते. शेंगदाणे तळून झाले की आता यामध्ये चवीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. चिमूटभर हिंग, दोन सुक्या मिरची घालणार आहे.
आता एक टेबलस्पून फुटाण्याचा डाळा घालू. त्या डाळ्यामुळे या भाताची चव खूप खमंग येते. ज्या प्रकारे आपण चिवड्यामध्ये घालतो त्याच प्रकारे आपल्याला इथे हे घालायचं आहे. कढीपत्त्याची पानं, हळद घालूया. बघा, अगदी खमंग अशी ही फोडणी तयार. आता आपण गॅस बंद करू. तयार झालेली फोडणी आता या भातावर घालूया. अतिशय भन्नाट जबरदस्त अशी ही रेसिपी आहे. सर्व साहित्य एक वेळा नीट मिक्स करून घेऊ. तुमच्या मुलांच्या मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी आवर्जून करून बघा. हे बघा, हे अगदी छान मिक्स झालं. रंग देखील बघा किती मस्त आला आहे. उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट, मऊ आणि लुसलुशीत असा कैरीचा भात तयार आहे. हा भात तुम्ही डब्यामध्ये देण्यासाठी किंवा आयत्या वेळी पाहुणे येणार असतील तर किंवा मधल्या वेळी मुलांना खाण्यासाठी करून बघा. सकाळी नाश्त्याला देखील केला ना तरी सर्वांना खूप आवडेल अशी रिफ्रेशिंग रेसिपी आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.